नमस्कार रसिकहो, शब्द अंतरीचे या यूट्यूब चॅनलमध्ये मी कवयित्री सौमा हनुमंत लुगडे आपल्या सर्वांचं हार्दिक हार्दिक स्वागत करते. जात्यावरच्या पारंपरिक ओव्या आजच्या भागामध्ये मी स्त्री सौंदर्य आणि तिने परिधान केलेले दागदागिने या विषयावर ओव्या घेणार आहे. ओव्या संपूर्ण ऐका. ओव्या आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा आणि अजून जर माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब आठवणीने करा. चला तर मग ऐका ओव्या. नऊवारी वलुगडा, नऊवारी वलुगडा, नथ शोभते नाकात, नारही मराठ मोळी टाकी पाऊल झोकात, टाकी पाऊल झोकात. काळे भोर केस तिचे, मधोमध पाडी भांग, उंच शेलाटी नार तिच लवचिक अंग, तिच लवचिक अंग. लांब सडक केसाचा बुचुडा घालती गोल, कशी चालते उन्हात झाले लाली लाल गाल, झाले लाली लाल गाल. चुडा हिरवा हातात, बाळावरी चंद्रकोर, नाही ढळत व कधी तिच्या डोईचा पदर, तिच्या डोईचा पदर. कानामधी झुबा फुल, ओठ गुलाबी दिसती, लाजाळू आहे जराशी, हळू गालात हसती, हळू गालात हसती. बोटामधी वंगाटी, नकपाली सणखाला, जातो भुलून निसर्ग तिच्या देखण्या रूपाला, तिच्या देखण्या रूपाला. कमरेला कमरा पाटा, शोभे पायात पैंजण, टाकी पाऊल जो मात तवा वाज छूण छूण तवा वाज छूण छूण. जोडव्याच बोट तिच्या खण खण वाजत, जोडव्याच बोट तिच्या खण खण ते वाजत. सुवासिनी या नारीच रूप लई साजत, रूप किती साजत. मर्दानी ही आहे लेका, मर्दानी ही आहे लेका महाराष्ट्र या भूमीची, चुकूनही करू नका अवहेलना या नारीची, अवहेलना या नारीची, अवहेलना या नारीची. ह्या ओव्या माझ्या स्वरचित आहेत. धन्यवाद.